तालुक्यात अजूनही रस्ता नसल्याने आजारी रुग्णांचे होतात हाल. मुरबाड तालुक्यातील गाव तेथे रस्ता, गाव तेथे ST बस हे वाक्य फोल ठरले असून अजूनही काही गाव पाडे रस्त्यापासून वंचित असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. मुरबाड तालुक्यातील धसई ओजिवले कातकरी वाडी ही माजी महसूल मंत्री शांताराम घोलप यांच्या गावाशेजारची असल्याचे ओजिवले कातकरी वाडीत भारत स्वतंत्र झाल्यानंतरही रस्ता नसल्याने एका आदिवासी महिलेला प्रसूतीसाठी बांबूच्या काडीची डोली करून दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. ही दुर्दैवाची घटना असून स्थानिक प्रतिनिधी हे लोकांना मतदानापुरते मर्यादित ठेवत आहेत असे चित्र उघडकीस आले आहे. अशीच घटना आंबोळे सराईवाडी येथे एका वयोवृद्ध बाबतीत घडली होती. तालुक्यात या अशा अनेक वाड्या असून रस्त्यापासून वंचित राहिले आहे. यांचा लोकप्रतिनिधी विचार करणार आहेत की नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. प्रतिनिधी राजेश भांगेसोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.